खरसुंडी सिद्धनाथाचा सासनकाठी सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न. महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातील असंख्य भाविकांचं कुलदैवत व श्रद्धास्थान असलेल्या खरसुंडीच्या सिद्धनाथ देवाचा मुख्य सासनकाठी सोहळा खरसुंडी सिद्धनाथाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत गुलाल खोबऱ्याची उधळण करत श्री क्षेत्र खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ देवाचा सासनकाठी सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आटपाडी तालुक्यात वसलेले श्री क्षेत्र खरसुंडी हे महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातील असंख्य भाविकांचं कुलदैवत व श्रद्धास्थान आहे. पंचवीस एप्रिल रोजी मुख्य सासनकाठी व पालखी सोहळा म्हणजे श्री क्षेत्र खरसुंडीत वर्षभरात होणाऱ्या उत्सवांमध्ये भक्तगणांच्या दृष्टीनं हा सर्वात महत्त्वाचा व आकर्षणाचा दिवस असतो. गुलाल खोबऱ्याचा व सासनकाठ्या नाचवण्याचा आकर्षक सोहळा या दिवशी संपन्न होत असतो. नाथ जोगेश्वरी विवाहाचा वरात सोहळा म्हणून या उत्सवाकडे पाहिलं जातं. लाखो सिद्धनाथ भक्त आपल्या कुलदेवतास वंदन करण्यासाठी या दिवशी नाथनगरीत हजेरी लावतात. पहाटे श्री सिद्धनाथांची आकर्षक वीस अलंकृत अश्वारूढ पूजा बांधून नैवेद्य अर्पण करण्यात आला. सकाळी नऊ वाजता धुपारती झाली. मंदिरामधून निघणाऱ्या या धुपारती बरोबर हजारो भाविक असतात. दुपारी दोन वाजता पालखी सोहळा सुरू झाला. तत्पूर्वी देवस्थानचे प्रमुख मानकरी आटपाडीचे देशमुख सरकार यांना दुपारी दोनच्या सुमारास मंदिरामध्ये ढोल व धुपारतीनं वाजवत आणण्यात आले. त्यांच्या हस्ते पालखीचं पूजन केल्यानंतर पालखी उचलण्यात आली. असंख्य भक्तगण यावेळी देवाच्या नावाचा एकच जल्लोष करतात. यावेळी मंदिरासमोरील आवारात वेजेगाव, देवीखिंडी, आटपाडी, पलूस आदी गावच्या मानाच्या सासनकाठ्या पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचवत होते. या सासनकाठी सोहळ्यास माणदेशासह पश्चिम महाराष्ट्रातील लाखो भाविक उपस्थित होते. नवसाला पावणाऱ्या देव म्हणून खरसुंडीचा सिद्धनाथ प्रसिद्ध आहे. त्यामुळे कोण नवस फेडायला तर कोण नव्यानं साकडं घालायला येतो. खरसुंडी सिद्धनाथाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत गुलाल खोबऱ्याची उधळण आणि ढोल हलगीच्या तालावर नाचवल्या जाणाऱ्या सासनकाठ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होत्या. गुलाल खोबऱ्याची मुक्त उधळण करत नाथ बाबांच्या नावानं चांग भलच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.